तसा मजबूत आहे मित्रांनो पूल. कॉन्क्रीटचं टाकलेत बघा, खांबे कसे टाकलेले आहेत मस्तपैकी. पण हा विषय कसा, किती मजबूत झाला तरी तर आहे कातळावर, आणि कातळाचा काय भरोसा नाही बाबा. Hi, welcome to my YouTube channel. माझ्या युट्यूब चॅनल तुमचा सरश सरश स्वागत आहे मित्रमंडळी. कशामध्ये ना मजेत राहायला पाहिजे. तर मित्रांनो, आलं येऊ मामाकडं आज, आणि काल संध्याकाळी झालं ॲक्च्युली. तर सकाळी मामा पण गेला जरा बाहेर, मस्तपैकी देव वगैरे पूजलं आहे आणि आता जेवले आणि ब्लॉग आता स्टार्ट करते बरोबर एक वाजून एकोणीस मिनिटांनी. तर आत्ता ब्लॉगची सुरुवात करलं येऊ. तर गणपती मस्तपैकी पूजलं आहे. गणपती तुमका मामाचा दाखवते, दोन मुठाची मूर्ती असता. आणि आता जाते येऊ नापण्या गावात काचीचा पूल बनला आहे. दुनियाभरची पब्लिक येऊन बघून गेली आहे, पण आम्ही जवळ असून सुद्धा जाऊ स जाऊक जमला नाही. आणि दोन दिवस लय गडबडीचंच होतं. आज जरा निवांत आहे. आणि पाऊस मा माझ्या इतका लागत होता, चार दिवस इतका लागत होता ना, घरातनं बाहेर पडू दिला नाही, एवढा बेफाम लागत होता. आणि पाऊस पण आता जरा थांबला आहे, तर जाता वाव. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. कोंबडी खकारतात इकडं भरपूर. तर जाऊया, शेवटपर्यंत ब्लॉग बघा.
ए तू नाही गेलं, कोण गेलं? पप्पा गेला मुंबई.
पप्पा गेला मुंबईत ना रे.
अरे होय, मी म्हटलं हा पण गेला की काय,
यावा यावा. वातावरण आज जरा खाली वाटतंय की भर येत पाऊस.
म्हणून तो फिरतोय.
तर मित्रांनो, ही बघ आपली परमसुंदरी आहे, हिका घेऊन जायचं आपल्याक. आणि दोन महिने बंद होती, पण एका किकमध्ये चालू झाली आहे. गाडीचा कुठलं काम नाही आहे, फक्त जरा हेडलाईटचं जरा काम होता. तर काल गेले तर त्यानं हात लावल्यावर चालू झाली. फक्त टायर बदलू जात, आता वैभववाडीत गेल्यानंतर बदलेन. पाटला टायर गेल्या टायमिंगला बदलले होते. बाकी सगळं व्यवस्थित आहे. पेट्रोल पण आहे आपल्या गाडीत. ह्या आरशाचा काय झालं आहे ना, ते मानच टाकतात सारखी अशी अशी मान टाकतात. एका जर नवीन लावचं आहे ना रे बाबू, तुमच्याकडे भेटतं रे आरसा. <laughs> त्या जरा आरशाचं काम करूचं आहे. बाकी सगळं वेगळं आहे. चेनी बिनीत ऑइल वगैरे टाकलेलं आहे. तर जाऊया. पाऊस म्हणजे त्या साईडला मळाप जरा भरला आहे फक्त. आणि वातावरण कसं मस्तपैकी झालं आहे बघा, हिरवागार गावात. तर जाऊया फटाफट. बाहेर पडल्या पडल्या आहे जरा पाऊस आलाय बघा, काय सांगणार. कोड घातला वाक्या शेवटी. चालू होत आहे की नाही की गारेवली, ती सुद्धा गारटेवली आहे. काल काम केले त्याचा थोडासा तोडका मोडका, टायर फक्त चेंज करू आहे त्याचा. या साईडला वातावरण बघा, पाऊस मारणाचा लागला आहे. भाता पण कशी आले ती बघा वर मस्तपैकी. जाऊया आता पटकन, पाऊस बारीक आहे तो सर. कोड घातलेल्याचा फायदा कायच नाही, भिजूक जेवढा होता तेवढा होताच मित्रांनो.
तर मित्रांनो, सोनाळी गावामधला हा आई पावना देवीचा मंदिर आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे आणि इथं मोठे मोठे कार्यक्रम होतात चांगले मे महिन्यातसुद्धा. आणि आता आपले गरबा वगैरे खेळतो ना नवरात्रीच्या टायमिंगला सुद्धा. आई पावनादेवी माते सगळ्यांचं रक्षण कर ग माझ्या आई. इथून आपण जातो, ही आता वाणेवाडी लागेल. इथून वाणेवाडीतून खाली गेल्यानंतरला लेफ्ट मारल्यानंतर आपण कुसूर गावात जाऊ आणि कुसूर मारत परत राईट मारल्यानंतर कुसूर गावात, रा- कुसूर गावातून पुढे गेल्यानंतरला थोड्या अंतरावर लेफ्ट मारायचं, म्हणजे नापणे गाव स्टार्ट होईल. या साईडला बघ भात शेती बघ कसला भात कसला झालाय तर बघ आता हिरवागार. थोड्या दिवसात पोसवूक पण चालू होत भात. आणि बहुतेकांची ता तरवे ना कापू पण झालेली आहे, कारण का भिजवणीचे जे जे झालेत ना, भिजवणीची लावणी लावलेली त्यांचे सर्वांचे तरवे कापूक पण सुरुवात झालेली आहे. आणि पण पावसा जेवढा लागतं तर कापतील काय? हां मग तेच ना. या साईडला बघा कसा हिरवा गाव. तर अजून की बहुतेक लोक शेती करतात. इकडून वाणेवाडी स्टार्ट झाली. रोडची अवस्था काय आहे ती बघा. तरी हा नेमका चांगला केला नाही ना रे, <laughs> या तरी नवीन रोड केला नाही या. आता इथे वाणेवाडी संपले आणि इथून आपल्याला राईट मारायचं आहे. या रोड आता चांगला केला नाही आले ना, आता ह्याचा चाळण झाली होती या रोडची. हल्ली आता चांगला रोड केला नाही आणि मोठा पण केला नाही. दोन गाड्या आरामात सुटतात अशा. तर मित्रांनो इथून आता नापणे गाव स्टार्ट होतं आणि पहिलीच ही नदी लागते. केवढी मोठी नदी आहे ती बघा. पाणी केवढा आलाय तर बघा. हा बघा केवढी मोठी रुंद नदी आहे ती बघा. काय साईडला बघा.
पर्यटक किती आले ते बघ. तर मित्रांनो आपण इकडे पोचलोय आणि भरपूर म्हणजे भरपूर बाहेर भरपूर पर्यटक आले ते बघा. तर इकडे छोटासा आपला हॉटेल आहे, चाय नाश्त्यासाठी सगळी सोय आहे आणि आपल्याला खाली जायचं आहे ब्रिज पाहण्यासाठी. तर चला जाऊया. या साईडला सगळे कॉटेज वगैरे आहेत आणि पर्यटक बघा किती आलेत ते भरपूर, आणि पूर्ण शांतता वाटते इकडे ह्या साईडला. तर जाऊया साईडला खाली बघूया. पंचवीस व्यक्ती फक्त जाऊ शकतात त्याच्यावर, पंचवीस माणसंच मित्रांनो जाऊ शकतात. आणि इकडे लाईन लागली वाटतं जाऊसाठी. नजारा बघा काय भयानक नजारा आहे, भयानक. पाणी किती आता बघा, तिकडं लाईन लागली आहे. ह्या बघा नजारा बघा, एक नंबर आणि सुंदर दिसत आहे. फक्त पंचवीस माणसांका नेमकं सोडतात आहेत. आणि या साईडला बघा लाईन लागलेली आहे पूर्ण, लांबून लांबून भरपूर लांबून लांबून माणसं लोक आलेली आहेत. तर मस्त सुंदर आणि पाणी एवढं आहे ना की काय विचारू नका. कारण दोन दिवस एवढा पाऊस लागतोय ना मरणाचा, बेफाम पाणी आहे बघा. ह्या साईडला खाली भरपूर खोल आहे पण भरपूर तोडलानी सुद्धा आहे. आता भरपूर उंचावरनं खाली होतं, त्या साईडला गेल्यावर तुम्हाला दाखवते मी. तर लाईनी कसं सोडतंय बघा, इथं तो दादा आहे, पंचवीस माणसांना सोडून कशी फिरणार आणि एक नंबर आहे, सुंदर दिसत आहे आणि भयानक. या साईडला पण बघा लोक कशी उभे आहेत बघायला गेलेत. तर मित्रांनो आपण इथे आलेलो आहे आणि इथं पोचल्या पोचल्या जी पब्लिकची लाईन आहे ना भयानक आहे. तर विषय काय झाला आहे, आमचा एक मित्र येत आहे होय, त्यामुळे थांबला बा, कारण का आपल्या पण खालचा जाऊन अनुभव मात्र घ्यायचा आहे नक्की. तर भरपूर लांब लांब पब्लिक आलेली आहे आणि मस्त महाराष्ट्रामधला पहिला काचेचा पूल आहे हा, नापणे गावातला, वैभववाडी तालुक्यामधील, आणि अतिशय सुंदर वाटतंय आणि मस्त. तर जाऊया, तो येत आहे त्याची वाट बघतोय आहो. ते का तो आल्यानंतर आपण जाऊया, कारण लाईन पण लागलेली आहे भरपूर. अरे इकडे काय वाढलेला आहे हा, देव बी बुज टाकून इकडे बघ.
लाईन लावचे, लाईन लावा, लाईन लावा. उडी टाकून बघ जा समीर. हा मरणाचा खोल आता जरा तोडला नाही वाटतं तिकडे साईडला जरा ना, कमी केलं नाही ना. लय लांबून पब्लिक आले रे.
जाईल खाली.
आराय बिरायचा मरती घाबरून ती लोका. तर मित्रांनो आता आम्ही जाता आहो, बघूया आता जाऊन कसा वाटत आहे काचीवर. ए बाबा तुटला बिटला तर खाली वाहून जाऊ त्याचा काय. <laughs> खाली जरा गेला तर जरा भेटणारच नाही. आणि हयच ना कधी पडलेला म्हणून आयुष्यात भेटलाच नाही आहे. हय पहिला लय मोठा उंच होता मित्रांनो धबधबा. इथून किती बहुतेक जण गेलेत, कधी भेटलेलेच नाही. पहिला तिकडं आम्ही लहान असायचो ना, उन्हाळ्याच्या टायमिंगला ना आंघोळ करू घ्यायचा, लय मजा यायची इथं आंघोळ करायला. या साईडला आहे बघ इथे. आता या गे या साईडचा ना रुंदी वन पण भरपूर वाढवलेली आहे, कमी होती भरपूर. आणि या साईडला भरपूर ना खोल होता पहिला, आता थोडं त्याची लेन पण कमी केलेली आहे. पाणी कसला येतात बघा, तो चेव आला पडला खाली की सरळ खाली गेला बेटात ना चेपत, जास्त मोठा पण नाही व्हाळा बघा, चेपत नाही चेपत. विचार करा केवढासा व्हाळा येतो बघा त्या साईडला. पुन्हा खाली जात होती नदी. मस्त सुंदर केला नाही पण अतिशय महाराष्ट्रामधला पहिला असा पूल झालेला आहे आपल्या आणि आमच्या वैभववाडी तालुक्यात झालेला ना, त्याचा अभिमान आहे आम्हाला. कारण काय आम्ही मालवण साईडला वगैरे गोष्टी फिरायला जातो, या काही काही गोष्टी पाहण्यासाठी लोक लांबून लांबून इकडे बघण्यासाठी येत आहेत. तर नापण्या गावातला सुंदर असा पूल केलेला, मजा आलेली आहे. आता आपण जातो बघू, लोक भरपूर आनंद घेतात त्याचा. आता कधी सोडतील तेव्हा. मस्त आजूबाजूचं वातावरण पण मस्त आहे. बुबुडीत पण झाला आहे मरणाचा.
पाणी दिसलं तर कळणार की आम्ही कुठे चाललोय.
खाली पडला की गेलो पाणी पीत. ए पडलो की थांबत नाही एक मिनिट सुद्धा. हा खालच्या साईडला बघा तसा मजबूत आहे मित्रांनो पूल. कॉन्क्रीटचं टाकलेत बघा, खांबे कसे टाकलेले आहेत मस्तपैकी. पण हा विषय कसा किती मजबूत झाला तरी तर आहे कातळावर, आणि कातळाचा काय भरोसा नाही बाबा. त्या साईडला तो जुना पूल आहे, रोड त्या साईडने रोड येतो. आणि इथून आम्ही असं पहिलं जायचो चालत आंघोळ करू थंय, आणि थंय पण ना मजा यायची. आता तर पण किती पाणी वाढलंय तर बघा. तसा मजबूत दिसताय काय रे हो ओमकार, तसा मजबूत दिसताय.
ते बघ टकलू आलं, पोलीस बिलीस पण आहेत. हम्म. गावाल्या. <laughs> तर मित्रांनो आला वाव काचीवर चालता वाव, जीव मुठीत घेऊन जाता वाव, जीव मुठीत घेऊन. <laughs> पण काय ना मित्रांनो, कम्फर्टेबल आहे. खाली पण बघा लोखंडाचे टाकलेले चॅनल मस्तपैकी, आणि मस्त भयानक नजारा दिसतोय इकडून. या साईडला बघा, ह्या बघा, इथनं खाली पडला ना की भेटणारच नाही अजिबात. काय वाटतंय, फिलिंग कशी आहे? <laughs> या साईडला पाणी घातला चोचे देतात बघा, खाल्लं जात आहे पाणी. हा बघा मस्त सुंदर नजारा आहे, सुंदर, अतिशय सुंदर. कॅमेरा वगैरे पण लावलेले आहेत. या साईडला रिस्क आहे जास्त. काकू तुमका या बघा, या बघा बाबा बाबा जायचं बाका जाऊ पण पुढे पाय टाकू पण भीती वाटतंय मित्रांनो. या बघा या साईडला बघा, हळूहळू पकडून पकडून जाते रे बाबा. हय पडला की गेला, संपलाच विषय. भयानक दिसतंय, भयानक. या साईडला बघा चोचोत पाणी येत आहे, त्यांना असं पाणी आलो की गेलो सरळ. या बघा इकडं येऊया जाऊन. काताळ बघा कसा झालाय का, मस्त. शिटी मारूक चालू केला नाही, आता टाइम आपला संपलेला आहे, आपल्याला जाऊचा लागत. पण या काची पण हलतच आहेत. हा इथे येताना मात्र काळजीपूर्वक या. हे बघा इकडं साईडला भरपूर आता पब्लिक आहे.
तर आपण तिकडनं बघून आला वा आणि एक नंबर आहे व्ह्यू दिसतात इथून. आणि ह्या साईडून पण ना नजारा एक नंबर दिसतात, तुमका दाखवतोय. तर पहिला आम्ही यायचो ना, मोठा पाऊस असला ना, पाणी बिनी भरपूर पाऊस पडत असत ना, तर आम्ही यायचो हर टायमिंगला. मग ह्या कॉर्नरवरनं दिसायचा भरपूर भयानक मोठा धबधबा दिसायचा इकडनं. तुमका दाखवते मित्रांनो, होईस ना इथनं जर नजारा दिसता ना भयानक म्हणजे भयानक. रईस बाबा जाऊया नको हा, पुढे पुढे जाऊ नका, खाली गेलास ना तर मुर्दा पण नाही भेटत आपला. हा बघा मित्रांनो काय दिसता, वा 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 वा, एक नंबर. ही दरी बघा खाली काय केवढी आहे ती, खाली गेला भेट.
अरे गेला की गेला.
हे बघा काय दिसता ना मित्रांनो, खतरनाक दिसताय, खतरनाक खतरनाक है ना. ही झाडामध्ये येतात म्हणून इथे चार, खतरनाक ना. पाणी किती आहे तर बघ, माणूस जगणारच नाही याच्यात पडलो तर, है ना.
कधी भेटलाच नाही अजून.
भरपूर जण याच्यातनं गेलेत मित्रांनो खाली. आणि इथं ना मोठू मोठा या साईडला ना खाली भर, भरपूर मोठा भोवरा आहे. नेत पेचत नाहीत ना बेटात ना. मस्त नजारा आहे, एक नंबर. झूम करून बघा किती झूम होत आहे. अरे तिथं खांब माझ्यामध्ये कातळावरच आहेत ना रे, हे तिथं खांब सुरज कातळावरच आहेत ना.
हे मुकले, हे मुकू गेलो.
अरे मग पाव बी धावूर असा लागता ना, तर जर लागला तर सराईत ना तर मोडा बिडायचा मधीच. खांबा बघा मित्रांनो कातळावर आहे. तर अतिशय सुंदर वाटतं. आणि हे बघा एका छत्री तिघं तिघं जण आहेत, पावसानं सुरुवात केला नाही. तर मित्रांनो नापण्या धबधबा हा लय प्रसिद्ध झाला आहे आता. तर ह्या पुला ज्यापासून झाला आहे पूल त्यापासून तो अतिशय प्रसिद्ध प्रसिद्ध झाला आहे. आणि पब्लिक बघा अजूनसुद्धा भरपूर लांब लांबून पब्लिक, जेवढी गणपती गावात आलेत ना, ज्यांका ज्यांका माहिती आहे ना ते सगळी झाडून आलेली आहेत. आपल्या इकडे सगळी राहूची बिवची पण सोय आहे, तिथे नाश्ता चाय नाश्त्यासाठी पण आहे, पार्किंगसाठी गाड्यासाठी पण भरपूर भयानक जागा आहे इकडे या साईडला. आणि अतिशय सुंदर झालेला आहे आणि मस्त मस्त वाटलं जरा. आणि महाराष्ट्रामधला पहिला पूल आहे हा, त्यामुळं लोकं झाडून येतात बघू काय. तर बघूया इथं काहीतरी थोडासा नाश्ता करूया, खाऊया आणि निघूया. मक्याच्या मुठा खाऊया, चल गरम थंड थंड थंडीत ना. काकून कशी आहे मक्याची मूठ? जिपे आहे ना, दोन द्या ना. पावसान का हळ ह हलवला नाही सगळा.
पावसाने सर्व गडबड.
हां तरी जरा आज थांबलाय, काल तर लयच लागत होता.
इथे जा ना, वरती जा. इथे समोर वरती बघ.
मस्त रे. तर येवा मित्रांनो, खाऊ घेवा मक्याची मुठा, खतरनाक.
नेट नाही चालतं रे, बरोबर नाही लावणार.
पाऊस काय थांबूचं नाव घेत नाही पण. तर मित्रांनो आताच मक्याच्या मुठा खाऊन झाल्यात मस्त, आणि पाऊस बाहेर पडताना त्या हिशोबात जरा मजा आली खाऊसुद्धा. तर खाऊन झालेला आहे मस्तपैकी, ब्रिज पूल वगैरे फिरून वगैरे झालेला आहे मस्त. तर व्हिडिओमध्ये पण मी बोललो खाली कात्यावर आहे, ह्या गोष्टी सगळ्या मान्य करा, पण ते कम्फर्टेबल पण आहे आणि चांगलं आहे. भरपूर काम केलं त्या गोष्टीवर आणि भरपूर लांब लांबून पण पब्लिक येते. तुम्ही पण या नक्की बघा. आणि महाराष्ट्रामधील पहिला हा असा काचेचा पूल इथे आपल्या वैभववाडी तालुक्यामधील नापणे गावात बांधलेला आहे. आणि नापणे गाव हा भरपूर प्रसिद्ध गाव आहे, कारण काय पहिल्यापासूनच भरपूर पब्लिक इथे यायची आणि आता या पूल बांधल्यापासून अजून माणसं येतात इथं. तर सगळ्या गोष्टी इथं उपलब्ध आहेत. तुम्हाला चाय नाश्तापासून सर्व इथे तुम्हाला भेटेल सुद्धा. प्लस राहण्यासाठी सोयीसुविधासुद्धा इथे आहेत, म्हणजे रूम वगैरे कॉटेज वगैरे पण इथे आहेत. तर मस्त आहे. आणि त्या साईडला कॉर्नरला आताच जाऊन आलो ना तिकडे, तिथून गेल्यानंतर नजारा पण एक नंबर आणि सुंदर दिसतो. आता फक्त झाडी वगैरे सगळे वाढलेत म्हणून, नाहीतर भयानक. आणि पाणी विणीपासून तरी लांबच राहावा, कारण काय बेकार आहे इकडं. जरा तरी पाय घसरला ना सरळ खाली भेटणार पण नाही, कारण काय भरपूर लोक अशी गेलेली आहेत इथून सुद्धा, असे भरपूर अनुभव झालेले आहेत. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या फॅमिलीची काळजी घ्या. इथं आल्यानंतरला कुठली गोष्ट अति करू नका. अतिच्या माती प्रत्येकाची होत असते माहिती आहे ना, तर अति कुठं कुठली गोष्ट करू नका. आल्यानंतरला जर तुम्ही काय खातलात तर खाल्लात किंवा काय घेतलात, प्लास्टिकचे कागद वगैरे योग्य त्या ठिकाणी काढा ठेवा, कारण काय आपला निसर्ग आपल्यालाच जपायचा असतो मित्रांनो. आणि मजा आली जरा. आता घरात चालले, पावसानं जरा साथ दिला ना, जरा थांबलाय तसं घरात जाते म्हटले. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा आणि चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.